नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? केलाच पाहिजे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी नोकरी मिळवायची आहे, त्यासाठी तुम्ही तयारी करतात. तर तयारी करताना तुमच्यासमोर जो सर्वात मोठा अडथळा आहे तो आहे अंकगणिताचा. तर अंकगणिताचा या अगोदर अगोदर आपण मी सिलेबसचे व्हिडिओ तुम्हाला टाकले, सिलेबस कसा आहे, पॅटर्न कसा आहे ते तुम्ही बघितलं आहे. आता यानंतर आपण बघणार आहोत की topic wise P Y Q म्हणजे आलेले प्रश्न आणि त्याच्या ज्या थोड्याशा कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट आपण बघ बघणार आहोत इथं. तर मुख्य टार्गेट आहे दोन हजार पंचवीसमध्ये महानगरपालिका आणि जी एम सी भरती ह्या दोन परीक्षा बऱ्यापैकी मुलं फोकस करताय, अभ्यास करताय यासाठी. त्यासाठी आपण जे चॅप्टर वगैरे चॅप्टर वाईज व्हिडिओ बनवणार राहतो बनवणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवणार आहे आपण संख्याशास्त्र या प्रकरणावर विचारले जाणारे प्रश्न. तर ते प्रश्न कसे विचारतात, प्रश्न कोणत्या टॉपिकवर प्रश्न फोकस होतो किंवा संख्याशास्त्र विषयामधला कोणत्या कन्सेप्टवर जास्तीत जास्त फोकस करतं टी सी एस, हे आपल्याला बघायचं आहे. तर आजचा हा जो प्रश्न आहे मूळ संख्येवर प्रश्न काय आहे, एक ते चाळीस मध्ये किती मूळ संख्या आहेत? काय विचारलं, एक ते चाळीस मध्ये किती मूळ संख्या आहेत? तर मूळ संख्या म्हणजे काय, अशी संख्या की ज्या संख्येला एकने आणि त्या स्वतः त्याच संख्येने भाग जातो, या संख्येला काय म्हणतात, मूळ संख्या म्हणतात, हे लक्षात ठेवा. तर इथं काय, एक ते चाळीस मध्ये किती मूळ संख्या आहे? तर प्रथम तुम्हाला मूळ संख्या पाठ असाव्यात. एक ते शंभर दरम्यान कोणत्या कोणत्या आणि किती मूळ संख्या आहे हे तुमचं पाठच असलं पाहिजे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सध्या आपण या प्रश्नावर बघू. एक ते चाळीस दरम्यान पहिले एक ते दहा दरम्यान दोन, तीन, पाच, सात हे झाल्या एक ते दहाच्या. अकरा ते वीस मध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस हे झाल्या अकरा ते वीस मधल्या. नंतर एकवीस ते तीस मध्ये तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस. किती संख्या झाल्या, चार आणि चार आठ आणि चार बारा. तर याचं उत्तर आहे बारा. मूळ संख्या एक ते चाळीस दरम्यान किती मूळ संख्या आहे, बारा. तर अशा एक ते शंभर दरम्यानच्या तुमच्या पाठ ठेवायच्या, त्या मी तुम्हाला सांगतो पुढं. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला मूळ संख्येवरचाच, टी सी एसने विचारलेला मागच्या भरतीमध्ये प्रश्न आहे, खालीलपैकी मूळ संख्या कोणती? एक ते शंभर दरम्यान तुमच्या पाठच आहे, परंतु त्या समोरच्या जर विचारल्या तुम्हाला तर त्या कशा काढायच्या आहे, तर त्या संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो हे बघायचं. जर कुठल्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या, हे लक्षात ठेवा. तर पहिला पर्याय आहे, थोडं झूम करतो तुमच्यासाठी. पहिला पर्याय आहे एकशे एकसष्ट, सेकंड आहे दोनशे एकवीस, तीनशे शहात्तर, चारशे सदोतीस. या ज्या संख्या आहे ती याला कुठल्या संख्येने भाग जातो ते बघायचं.
एकशे एकसष्ट या संख्येला सातने भाग जाईल. सात दुने चौदा, एकवीस, सात त्रिक एकवीस, म्हणजे मूळ संख्या नाही. दोनशे एकवीस I think याला भाग जात नाही कुठल्या संख्येने. पुढच्या पर्याय बघू आपण. तीनशे शहात्तर चारने भाग जाईल, चार नऊ छत्तीस, सोळा राहिले, चार चौक सोळा. याला एकोणावीसने भाग जाईल, एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस दुने अडोतीस, खाली उरले पाच, एकोणावीस त्रिक सत्तावन्न. ओके, याचा आन्सर आहे दोनशे एकवीस. म्हणजे दोनशे एकवीस ही मूळ संख्या आहे. हे तुमच्या पाठ नाही राहू शकत, कदाचित दोनशे एकवीस विचारतील, आणखी त्याच्या पुढचे विचारतील. हे तुम्हाला आपण जे विभाज्यतेच्या कसोट्या शिकू ना तर त्यामध्ये कळेल की त्या कसोट्या वापरून संख्या कशी करायची, कसे उत्तर काढायचं. तर हे जे संख्याशास्त्र चॅप्टर आहे याच्यामध्ये मूळ संख्या या वर्षाच्या ज्या कन्सेप्ट आहे त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्या डिटेल आहे आपण त्या पुढे कोर्समध्ये आणि जे डिटेल चॅप्टर आपण घेऊ त्या त्यामध्ये आपण बघणार आहोत. सध्या फक्त शॉर्ट्समध्ये बघा, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा तुमच्याकडे किंवा लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक एक्झाममध्ये दोन तीन प्रश्न हमखास यावर विचारतात, हे लक्षात ठेवा. तर पहिलं काय, मूळ संख्येची जी डेफिनेशन आहे, ज्या संख्येला स्वतःने तसेच एकने भाग जातो तिला काय म्हणतात, मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्या समजलं, आपण दोन क्वेश्चन बघितलं, तुम्हाला ते लक्षात आलंच असेल. एक ते शंभर दरम्यान किती आहे, एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहे, दोन तीन पाच सात असे टप्पे करायचे, एक ते दहा, अकरा ते वीस, असं लक्षात राहील तुमच्या. दोन तीन पाच सात, अकरा तेरा सतरा एकोणावीस, तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर सॉरी एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. असे किती आहे एकूण पंचवीस, पंचवीस मूळ संख्या आहे. आपण मागं पी वाय क्यू बघितला, काय विचारलं त्यांनी की एक ते चाळीस दरम्यान, हे एक्केचाळीस हे पुढं कटलं, असे प्रश्न विचारला एक ते चाळीस दरम्यान. नेक्स्ट एक्झामला विचारू शकता एक ते पन्नास दरम्यान. कदाचित असा विचारू शकता की वीस ते पन्नास दरम्यान किती मूळ संख्या आहे, असाही प्रश्न विचारू शकता. त्यामुळे जर सगळं पाठ असलं ना मित्रांनो तर तुम्ही एका सेकंदात त्याचं उत्तर काढू शकता, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट काय आहे, ह्याच्या मूळ संख्या आहे असेही प्रश्न विचारता, एक ते पंचवीस मधल्या ज्या मूळ संख्या आहे त्याची बेरीज किती? एक ते पंचवीस ची बेरीज आहे शंभर, एक ते पन्नासची बेरीज आहे तीनशे पंचवीस, एक ते शंभरची बेरीज आहे एक हजार साठ. आता हे सर्व तुम्ही कसं तुम्ही करून करू शकता. तुम्हाला जर विचारलं एक ते पंच्याहत्तर पर्यंत तर एक ते पंच्याहत्तर पर्यंत असं करायचं आणि या संख्यांची बेरीज करून ती लक्षात ठेवायची. तुम्ही लिहून पण ठेवू शकता, कारण प्रत्येक वेळेस एक्झामला सर्व लिहित बसा, बेरीज करत बसा, हे करणं योग्य नाही. त्यापेक्षा अगोदरच जर करून पाठ ठेवलं तर ज्यावेळेस ऐन वेळेवर तुम्हाला तुमची परेशान होणार नाही, लगेच तुम्ही उत्तर टिक करून नेक्स्ट क्वेश्चनवर जाता, हे लक्षात ठेवा. <clears throat> जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या काय असते? या मूळ संख्याच परंतु जोडीने आलेल्या, म्हणजे त्यामध्ये दोनचा डिफरन्स असावा, फक्त दोनचा. तीन ते पाच, तीन प्लस दोन पाच, पाच ते सात अकरा तेरा, सतरा एकोणावीस एकवीस एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर, असे किती आहे? एकूण आठ आहेत जोडमूळ संख्या. जर विचारलं एक ते पन्नास दरम्यान किती जोडमूळ संख्या आहेत असाही प्रश्न विचारू शकता, ते पण पाठ करून ठेवा. त्याने काय होईल, वेळ वाचेल आणि तुमचे हमखास मार्क मिळतील, लक्षात ठेवा. आपण हे बघितलं संख्याशास्त्राचं जे एक कन्सेप्ट आहे संख्याशास्त्रामधली मूळ संख्या, यामध्ये संख्याशास्त्रामध्ये भरपूर कन्सेप्ट आहे की ज्यावर या हा एकच जर टॉपिक घेतला तुम्ही संख्याशास्त्राचा तर संख्याशास्त्रावर मूळ संख्या, नैसर्गिक संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या असे भरपूर कन्सेप्ट आहे आणि प्रत्येक एक्झाममध्ये हमखास तुम्हाला यावर तीन ते चार प्रश्न बघायला मिळतील टी सी एसच्या. जर तुम्ही ह्या सर्व कन्सेप्ट जर पूर्णपणे व्यवस्थित केल्या तर तुमचे हमखास चार प्रश्न म्हणजे चार दोन्ही आठ मार्क्स तुमचे गॅरंटेड तुमच्या हातात राहतील, हे लक्षात ठेवा. तर याची तयारी व्यवस्थित करायचं आहे, सराव करायचा आहे. आज आपण हे दोनच क्वेश्चन बघितले आणि त्यावर हे जे पॉईंट बघितले या पॉईंटवर किमान आतापर्यंत दोनशे प्लस प्रश्न यावर विचारले गेले असतील, हे लक्षात ठेवा. चला तर आपण पुढच्या वेळे व्हिडिओमध्ये दुसरा चॅप्टर आणि त्याचे पी वाय क्यू बघू, त्याची तयारी करू. सध्या हा जो व्हिडिओ बघितला आहे यावर लक्ष देऊन व्यवस्थित अभ्यास करा, सराव करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.